च्या काळात एकीकडे रखरखती ऊन, दुसरीकडे शिशिरात गळून गेलेले पानाऐवजी झाडांना नवीन पालवी फुटू लागते. एकेकाळी क्षय होतो आहे असे वाटत असतानाच पुन्हा उसळून नवनिर्मिती होते. हिंदूंच्या साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अक्षय तृतीयेचा मानला जातो. अक्षय तृतीयेला केलेल्या पुनर्कर्माचे फळ क्षय न होणारे म्हणजे अक्षय असते. विवाह, उपनयन, गृहप्रवेश, वस्त्र आभूषणे, वाहन खरेदीसाठी अक्षय तृतीयेला शुभ मानले जाते. भारतीय संस्कृतीमध्ये सोन्याला अर्थात सुवर्णाला खूप महत्त्व दिले आहे. प्रत्येक भारतीय घरात सोने विकत घेण्याची पद्धत आहे. रोज शरीरावर काही सोन्याचे दागिने घातले जातात, पण सणावार समारंभ असले तर ठेवणीतले सोने दागिने बाहेर येतात. सोने दिसायला तर आकर्षक असतेच, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कधी खराब होत नाही, त्याला जंग वगैरे लागत नाही, स्थिर असते. अर्थात चमक, तेजस्विता, आकर्षकता व दीर्घायुष्य हे तिन्ही सोन्याला लाभलेले आहे. यंदा अक्षय तृतीयेला दहा मे रोजी साजरी करण्यात आली. या शुभदिनी गजकेसरी, शश आणि सुकर्मा हे योग देखील असल्याने नवीन वस्तू खरेदी तसेच नव्या कामाची सुरुवात करण्यासाठी शुक्रवारी अमरावतीकरांची एकच लगबग दिसून आली. सर्वच अक्षय अर्थातच नाश न पावणारे अशा अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोने, जड जवाहीर आभूषणे खरेदीसाठी सर्वांची बाजारपेठेत एकच गर्दी दिसून आली. यासोबत इलेक्ट्रॉनिक्स आणि वाहन खरेदीवर सर्वांनी एकच भर दिल्याचे दृश्य यावेळी अनेक शोरूममध्ये दिसून आले. हल्ली इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि वाहन खरेदी करण्याकडे लोकांचा कल वाढला आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी विविध योजनांचा फायदा घेऊन इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी ग्राहकांमध्ये जणू स्पर्धाच लागल्याचे चित्र यावेळी दिसून आले. बुकिंग आधी करून शुभ मुहूर्तावर वाहन घरी नेण्याची प्रथा आहे. अनेकांनी दुचाकी व चारचाकी वाहनांचे बुकिंग आधीच केले असल्याने यंदाही इलेक्ट्रॉनिक वाहनाचा टक्का वाढणार असं सांगितले. बाजारपेठ सजली असण्यासह आपल्या पिढीमध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध असलेले नाविन्यपूर्ण ग्राहकांच्या हितावर योजना तसेच वाहने व इलेक्ट्रॉनिक्स शोरूममध्ये विविध प्रकारच्या उत्पादनांच्या खरेदीसाठी ग्राहकांचा दिसून येणारा उत्साह, दुचाकी व चारचाकी घेण्यासाठी सुरू असलेली चढओढ लक्षात घेता यंदाही अक्षय तृतीयेला सुकर्म योगासह शुभ संयोग असणारी ठरली आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.